प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
जत तालुक्यातील अंकले येथील विद्यालयात निर्भया पथकाची प्रभावी भेट, विद्यार्थ्यांना आत्मसंरक्षणाचे मार्गदर्शन. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित श्री सिद्धनाथ विद्यामंदिर व उद्योगपती संजय दुधाळ उच्च माध्यमिक विद्यालय अंकले येथे दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जत निर्भया पथक यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. यावेळी चौगुले मॅडम, साळुंखे साहेब, मुल्ला साहेब आणि मदने साहेब या निर्भया पथकातील सदस्यांनी विद्यालयात प्रत्यक्ष भेट दिली. विद्यालयाच्या वतीने सर्व मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मुख्याध्यापक श्री मस्के सर यांनी विद्यालयाचा आढावा घेत उपस्थितांना माहिती दिली. मार्गदर्शन सत्रात साळुंखे साहेब यांनी विद्यार्थिनींना उद्देशून सांगितले की कोणीही शाळेत किंवा बाहेर त्रास देत असल्यास निर्भयपणे दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा. पोलीस प्रशासन विद्यार्थिनींच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. मदने साहेब यांनी सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे घडणाऱ्या अपघातांचे वास्तव उदाहरणासहित वर्णन करत विद्यार्थ्यांना सावध राहण्याचा सल्ला दिला. त्यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी आपले मानसिक व शारीरिक बळ वाढवावे. आत्मसंरक्षणासाठी कराटेसारख्या खेळाचा सराव उपयुक्त ठरतो. चौगुले मॅडम यांनी प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवत आत्मसंरक्षणाचे काही उपाय विद्यार्थिनींना शिकवले. तसेच त्यांनी दिलेल्या हेल्पलाईन क्रमांक लक्षात ठेवण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन हेगडे सर यांनी केले. यावेळी रासपाचे युवा नेते लक्ष्मण पुजारी, सर्व सेवा सोसायटीचे उपाध्यक्ष अजित सरगर, ज्येष्ठ नागरिक जाधव सर, तसेच विद्यालयातील शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला असून अशा कार्यक्रमांची शाळेत नियमितपणे आवश्यकता असल्याचे पालकांनी नमूद केले आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.